राज्यातील हवामानाचा अंदाज पाहूयात. राज्यातील बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. कोकणाच्या काही भागांमध्ये आणि घाटाच्या तर काही भागांमध्ये मध्यम पावसाच्या सरी दिसून येत आहेत. कोकण आणि घाटाच्या काही भागांमध्ये मध्यम पावसाच्या सरी येणार आहेत. काल सकाळी दिलेल्या अंदाजानुसार मराठवाडा विभाग आणि विदर्भातील बरेच विभागात पाऊस झाला. मध्य महाराष्ट्रातही पूर्वेकडील भागांमध्ये पावसाची नोंद झाली आहे. आज घाटात नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल. कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्री उशिरा पालघर, मुंबई, ठाणे या भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे आणि त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देखील होणार आहे. तसेच नंदुरबार, नाशिकचे काही भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तरेकडील भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. सार्वत्रिक पाऊस होण्याची शक्यता आज कमी आहे, पण मध्यम पावसाचा अंदाजही नक्की राहणार आहे. असेच पावसाचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.